का हो पाहुणे बा, जेवण घेऊन झालं ना पद्धतशीर? जबरदस्त झालो हो. काय एक नंबर, बोलायचं कामच नाही. एकदम पोटभर भरलो ना, जेवलो ना. काय राजे होते पुरणाच्या पोया आणि हे आणि ते, काय हॉटेलमध्ये बी भेटते हो सगळं. अहो आता कायचीच नवाई राहिली नाही ना, आता काही भेटते हॉटेलमध्ये, ऑर्डर दिली की काही भेटते. हे बाकी आयडिया तुम्ही एक नंबर काढली पाहुणे बा. इकडे एक ना एक साईडले मस्त आता पाहुणे मस्त दोन चार पाहुणे आपले आणि बस इकडे हॉटेलात मस्त टेन्शन नाही, आपलं बोलणं होते, सगळं हे होते. ते गावात इकडे म्हटलं की शेजारी तोंड मारता येते, का हो कोणते पाहुणे आणि कुठचे पाहुणे काय असंच आहे आणि तसंच आहे. एक जण मधातला कोणतरी टपका येते न टोमणं मारून जाते. तसंच असते ना, दोघांच्या मुला मुलीची पसंती राहते, पण मधातलेच तुम्ही हे करता राहते, बिचकून टाकते ना, म्हणून आम्ही हे केलं. आता कसं आहे माहिती आहे का, आमच्या मुलगी पसंत आहे, मुलगी पसंत आहे म्हटल्यावर प्रश्नच मिटला. त्यामुळे म्हणून आता तुम्ही सांगा बा, आता कसं काय पुढे विचार करायचा ते सांगा आता तुमच्या हिशोबाने, तुम्हाला तर पसंत आहे का नाही, कसं काय? नाही आमच्या बी मुलगा पसंत आहे, मुलगा पसंत आहे, मुलगाच्या घरी सगळं एवढं आहे सगळं आहे म्हटल्यावर काय टेन्शन नाही आता. पण जरा आम्ही बोलतो, जरा दोन मिनटं बोलू आणि पाहू मग कसं काय, काय लेनदेन कसं काय आहे ते मग पाहून घेऊ, बोलून घेऊ आपण. दोन मिनटं काय, पुरा दिवस तुमच्या ताब्यात आहे ना. सांगा तुम्ही, तुम्ही मस्त विचार करा आणि सांगा पक्क पक्क काय ते एका एका झटक्यात सांगून द्या, म्हणजे मग पुढे प्रॉब्लेम नको. आणि आता काय तसं काही टेन्शन नाही, आपले हे रूम आपल्या ताब्यातच आहे आता दिवसभर आपल्या, त्यामुळे हे रूम बुकिंग केलेली आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. विचार करा आणि पटकन सांगा, पण कसं आहे जास्त उशीर लावण्यात मजा नाही. बरं काय हरकत नाही ना, आम्ही जवळ मिळून येतो, दोन मिनटं बोलतो फक्त आणि लगेच सांगतो तुम्हाला लगेच, काय टेन्शन नका घेऊ.
काय बोले का शांत्या, काय सांगितलं बी तो पाहुण्याले? हा एवढं बंगले आहे दोन तीन आणि फॅक्टरी आहे याची, हा असं खोटं सांगितलं का तो? आता काय कसं होईल बे?
हो कंदील आबाजी, तुम्हाला माहित आहे पोरेवाले लय बारीक पाहिजे तर तुझ्या घरी काय आहे, हे आहे, हो तसं आहे. हा मग आता पोरगी भेटते का? एक तर तुमच्या घरी काय राजू ते ड्रायव्हिंग करते, घरी गाडी आहे आणि गाडी चालवते पोरगा, आणि तेवढ्या याच्यावर भेटते का पोरगी? चांगल्या मोठ्या मोठ्या प- लोकांना तर भेटून राहिली, आणि तुम्ही राजू मग असं सांगितलं नाही तर मग राहील ना तसाच मुंजा.
पोरी भेटणार राहिल्या ते बरोबर आहे, पण तू आज खोटं मोठं सांगितलं, उद्या जर त्याचा बंगला आपल्या माहीत पडलं त्याले तर सगळं उलट होईल ना, सगळं काय चपलानं घेतील ना आपल्याले. एक तर पोरे आले डेंजर राहते भाऊ. हा आता एवढा मोठा बंगला दाखवला तिले, आणि आमच्या त्या बारक्या घरात जर नेलं लग्न झाल्यावर तर ते नाही का रात्रीतून आमचाच गेम करून टाकल.
तसं काही नाही होणार कंदील आबाजी, आम्ही बरोबर करतो ना, पुढे मागे त्याले स- बरोबर खरं खरं सांगणारच आहे मी, बरोबर त्याले बरोबर बरोबर बजेटात घेतो, नंतर मी सांगतो त्यांना खरं खरं. पण असं जर नाही केलं तर मग हे होईल ना. आणि एक तर तुम्ही पहा बरं, तुम्ही तो- तुमचं तोंड बंद ठेवा, नाही तर भस्कन सांगून देसाल तुम्ही मधातच तर सगळं पिचका करून टाकसाल. हां सगळं आपलं उलट होऊन जाईल. हा मग नंतर मी तुमच्या सोयरीकी ते पळत नाही काही नाही तुमच्या पोराला, मग पहा तुम्ही तुमचं तुम्हीच.
पाजर बा बरोबर कर, नाही तो जर कमी जास्त केलं तर पार बा मा डोक्यावर जर आला तर मग मी काही भाऊ तुला पास सोडणार नाही भाऊ मग मी.
तसं काहीच नाही होत, मी करतो बरोबर. काय टेन्शन नको घेऊ ना, मी सांगितलं ना, मी करतो ना बरोबर.
अबे ते हॉटेलचं रे, हॉटेलमध्ये आता एवढी ऑर्डर दिली आपण, हे सगळं हे एवढं मोठं बिल झालं असेल त्याचं, ते कोण देणार आहे रे?
कंदील आबाजीला जर आता सांगितलं आपण की भाण्या देणार आहे सगळं बिल, तर मग काय कंदील आबाजीच खरं नाही, त्याच्यात पारालाच तपते मग तिथं बोवाल करायला एकदा. त्यापेक्षा आपलं पहिलेच आपलं सांगा लागेल बा, काहीतरी निपटून न्या लागेल, सांगायला काहीतरी बैल सांगता येत नाही आता सध्याच. बिल बिलाचं कुठं आपल्याला टेन्शन आहे हो, बिल ते पोरीवाले देणार आहेत. पोरीवाल्याने ठेवलं ना, पोरीवाले म्हणे काय म्हणे तुमचा एवढा मोठा बंगला आहे, या एवढा मोठा फॅक्टरीत याच्यावाला माणूस आहे, हां तुमच्यासारखे म्हणे आमच्या घरात कसं काही सोय होणार नाही, म्हणून ते म्हणे तुम्ही हॉटेलात ठेवा म्हणे, काय बिल असेल ते आम्ही देतो म्हणे, म्हणून तेच देणार आहे सगळं बिल.
पोरीवाल्याच्या इकडे आहे का बिल? मग काय टेन्शन आहे बे, तर खाऊन बिया मग तुम्हाला वाटे नंतर जरा जरा जरसं शरबत गिरबत बी सांगतो जरसं, काहीतरी ज्यूस ग्यूस चांगला ज्यूस सांगतो. आणि पाहतो आपली संध्याकाळसाठी काही पार्सल गिर्सल भेटत असेल ते घेऊन घेतो. होते साधा, याच्यात काय टेन्शन घ्यायचं आहे? पण पाच बरं बिल आपल्याकडे नाही फिरलं पाहिजे, त्याच्याकडे जाऊ देतो, नाही तर आपल्याला भांडी घासायची पाहिजे, मागच्या काही पैसे नाही भाऊ.
काळजीच करू नका ना, तुम्हाला काय खायचं ते खाजा. आहे ना एरी भांडे देते ना पैसे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काय पाहिजे असेल ते सांगा फक्त. बरं मी काय म्हणतो, चला आता त्याचा काय आहे ते पाहू ना, त्याचा काय निर्णय झाला काय नाही. आणि त्याने हे बा काही जरी म्हटलं ना तर होच म्हणायचं. त्याने जर म्हटलं बा काय आम्ही खर्च नाही लावत, तुम्हाला सगळं खर्च लावा लागते असं तसं काही जरी म्हटलं का नाही, होच म्हणा सध्या, मग पाहू आपण काय करायचं ते.
पाहिजे रे का बरोबर निपटतो, नाही तर का माझ्या डोक्यावर केस नाही ठेवशील तू.
भाऊजी पोरगा चांगला वाटते, घरी घरी पैसा येतल्याची काहीच कमी नाही त्याले, पण आता हॉटेलात किती सोय केली ना, त्यामुळे पैसे खर्च करायला मागून पाहत नाही ते. त्यामुळे काय माहिती आहे का, आता एक तर कसं आहे माहिती आहे, पोऱ्या बी नाही भेटू राहिल्या, त्यामुळे को सगळ्या शर्ता ते मानून घेते. तर त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, पहिलेच लडकं मडकं हे करायचं, एकदम नाही म्हणत नाही, पण म्हणा काय राजू पैसाच नाही हे नाही, हात वरती करून द्यायचे आपले. मग काय खर्च येतो थोडं मग पाहू, मग नंतर थोडासा काहीतरी म्हणा मी म्हणा साक्षीगंध करेल बा म्हणा, बाकीचं काही लग्नाचं काही जमत नाही. नाही हो असं कसं, मग जास्त जर आपण ताणून घेतलं तर हुकून जायचं ना. हां एक तर काही ना काही ना काहीतरी आपल्या मुलीवाल्याला करावंच लागेल ना हो, तेवढं तर आपलं करावं लागेल. हुकते कायचं, पोऱ्यास तर नाही, एक तर पोऱ्यास तर नाही भेटू राहिल्या, तुम्ही काही जरी म्हटलं तरी मानून घेते ना ते. आता लोक हुंडा द्यायला तयार होऊ राहिले ना पो पोरावाले. तुम्ही काही फक्त मग नंतर पाहू ना आपण, नंतर जर त्यांना असं वाटलं आपल्याला होते तर मग काहीतरी मान्य करू द्यायचं. मग त्याला सांगायचं कुंकाचा कार्यक्रम आम्ही करतो म्हणा, लग्न तुमच्याकडे करा म्हणायचं, जसं करा तसं तुमच्या हिशोबाने. आणि दुसरं सांगायचं की मुलीचे कपडे आम्ही करणार आहोत, बाकी सोनं गिनं काय मुलाचे कपडे जे करायचे ते तुम्हीच करा म्हणा. तसं म्हणता बरं, तू म्हणता तसं करावं लागेल बा, कारण आहे ना त्याच्याजवळ पैसा आहे ना एरी, काय मला वाटते लय पैसा आहे ते फॅक्टरी म्हटल्यावर त्याला काय पैशाची कमी आहे, त्याला काय कमी पडते ते, त्याला किती काय कसं केलं काय केलं तरी तसंच करतो मी. आव ना हो, पुढचा मामा कायसाठी आहे, मी बरोबर करतो त्याला, बरोबर बोलण्या बोलण्यात आणतो कोत्यात बरोबर. बरं चाल मग, चाल बोलून घेऊ त्यांच्यासोबत, काय होते ते आपलं असं आलं तर पक्क करून टाकू पुरं. चला मग तिकलेच लावून टाकता डायरेक्ट.
बोला मग पाहुणे बा, काय करायचं कसं करायचं ते तुम्ही सांगा. तुम्ही सांगसाल ते ऐकतो आम्ही. ठीक आहे ना, हे मुलीचे मामा सांगतील सगळं. बोला मामा, मग काय म्हणणं आहे तुमचं सांगा. आमचं म्हणणं म्हणजे काही नाही, आमच्या पसंत आहे तसं, काही टेन्शन नाही आहे. तर कसं आहे आता मुलीकडची जरा परिस्थिती जराशी क- नाजूक आहे. आता शिक्षणात याच्यात त्याच्यात पैसा गेला मु- याच्या मुलीच्या बापाचा, त्याच्यानं कसं आता पैसा जास्त जवळ राहिला नाही ना. आता एकट्याच्या भरोश्यावर म्हटल्यावर जरासं कसं असते समजू, तुम्ही समजू शकता म्हणा. हो तर मग आम्हाला काही टेन्शन नाही ना, आम्हाला काही पाहिजे नाही तुमच्याकडून. तुम्ही फक्त लग्न करा, कुंकू गिंकू लग्न गिग्न करा आणि काय मुलीला काय तुमच्या हिशोबाने करायचं ते करा ना. आम्ही काय आमचं काही म्हणणं नाही तसं बा. हो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण कसं आता मुली यांच्याजवळ पैसे जरा अडचण आहे ना, अडचण चालू आहे, त्यामुळे कसं लग्नाचं यांचं जमणार नाही. कुंकाचा कार्यक्रम भले बा ते करतील, लग्न तुमच्या इकडे ठेवा, तुमच्या हिशोबाने काय कसं करायचं ते करा तुम्ही. आम्ही काही म्हणणं नाही म्हणणार नाही बा तुम्हाला की असं केलं का तसं केलं, तुमच्या हिशोबाने करा. हम्म, बरोबर आहे. काहीतरी मामानं कान भरले कडे माणसाची. काही हरकत नाही, लग्नाचा बी खर्च आमच्याकडं, मुला मुलीचे कपडे दागिने सर्व खर्च आमच्याकडं. तुम्ही फक्त लग्नाला यायचं, लग्न लावायचं, जेवायचं आणि जायचं. नाही कसं आहे माहिती आहे का, त्यांची परिस्थिती नाही म्हणून बरं, नाही तर ते करत होते लग्न गिग्न सगळं करत होते, पण कसं आहे, त्यांची परिस्थिती थोडी डाऊन आहे म्हणून. काय हरकत नाही ना, त्यांची परिस्थिती कमी आहे ना, काही त्या- त्यासाठी टेन्शनच नाही. सगळा खर्च आमच्याकडे म्हटलं ना, तुमच्या येण्या जाण्याचे गाड्याचा बंदोबस्त आम्ही करतो, काही टेन्शन नका घेऊ. आणि वाटल्यास तुम्हाला लाख दोन लाख रुपये आम्ही आमच्याकडून मदत म्हणून देतो. तुमच्या संसारासाठी काहीतरी चांगलं काय घ्यायचं असेल घ्या, किंवा नाही तुम्हाला आणखी काय पैसे कुठे जर एखादं घर घ्यायचं असेल तर त्यासाठी आम्ही मदत करू. मुलीच्या शिक्षणाला जेवढा बी खर्च लागला ते सुद्धा आम्ही द्यायला तयार आहोत. मग तर झालं ना. हो काहीच हरकत नाही, मग मग काय टेन्शन आहे. ठीक आहे, मग लावा टिक्के. हो टिक्के टिक्के लावायचे, पण टिक्के लावायच्या आधी फक्त आमची एक अट सांगतो. तुमच्या सगळ्या अटी आम्ही मान्य केल्या का नाही? आता आमची फक्त एकच अट आहे. कायची अट आहे बा? का पोरगा बाईक मागते का गाडी मागते, फोर व्हीलर गाडी मागते काय? कोणती अट आहे बा तुमची? आमची अट फक्त एवढीच आहे की लग्नानंतर मुलीच्या आईबापाचा मुलीवर थोडाही अधिकार राहणार नाही. त्यांना मुलीला भेटायचं जरी असेल तरी आमची इच्छा असल्याशिवाय ते मुलीला भेटू शकणार नाही. असं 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 कसं म्हणजे आम्ही म्हणजे आमच्या मुलीला आम्ही भेटू शकणार नाही? कुठली मुलगी? अहो तुम्ही तिचे बाप नाही तर मग तुमची मुलगी कशी काय ती? असे असे कसे म्हणता तुम्ही? आम्ही का मी मुलीचा बाप नाही का? मुलीचा बाप नाही का मी? मी कोण आहे मग? पाहुणे बा, तुम्ही रागात नका येऊ, तुम्ही मनाने विचार करा. तुम्ही कशाहून म्हणता की तुम्ही मुलीचे बाप आहे? विचार करा ना मनात जरासा. अहो ज्या माणसाला मुलीच्या कन्यादानाचा खर्च सुद्धा झेपत नसेल तर त्याला मुलीचा बाप म्हणण्याचं ही योग्य आहे का?
ते आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली तर माणूस स्वतःला धन्य मानत होता. का तर त्याच्या हातून कन्यादानासारखं एवढं महान पुण्य घडते म्हणून तो स्वतःला धन्य मानून घेत होता. चुकून एखाद्याच्या कुटुंबात जर मुलगी जन्माला आली नाही तर तो दुसऱ्याची मुलगी दत्तक घेऊन तिचं कन्यादान करत होते, कारण कन्यादान करण्या एवढं पुण्य कुठलंच नाही आहे. आणि तुमच्या कुटुंबात मुलगी जन्माला येऊन तुम्ही हात वरती करता की आमच्याजवळ आता काहीच नाही, आमची परिस्थिती नाही, मग तुम्ही स्वतःला मुलीचे बाप म्हणता तरी कसे? खरोखर बा पाहुणे बा, आमच्याकडून चुकी झाली. खरोखर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मुलीच्या कन्यादाना एवढं पुण्य तर दुसरं कुठलंच नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आम्हाला वाटलं बा तुम्ही एवढे घरी श्रीमंत, हे तुमची व्यवस्था होणार नाही, म्हणून आमच्याकडे लग्न ठेवल्यापेक्षा तुमच्याकडे लग्न ठेवलेलं बरं. खरं सांगू का पाहुणे बा, ही लाजीरवाणी वेळ आपल्यावर येते याला आपणच जबाबदार असतो. आता सध्या मुलीची चालती आहे म्हणून आपण आपल्या परिस्थितीपेक्षा चांगल्या सोयरा पाहतो आणि मग त्याची व्यवस्था आपल्याकडून होत नाही आणि म्हणून मग आपण सगळं काही त्यांच्यावर ढकलायला बघतो. ते मी म्हणतो, जर आपल्यासारखी परिस्थिती असणारा एखादा मुलगा जर स्वभावाने चांगला असेल तर त्याच्या घरी मुली मुलगी देण्यात काय हरकत आहे? गरीब आहे म्हणून का त्याच्यामध्ये माणुसकी नसते असं आहे का? त्याच्यामध्ये सुद्धा माणुसकी असते. मग अशा माणुसकीच्या घरी आपली मुलगी दिली तर ती सुखातच राहणार असते. ती सुखात तर राहतेच, त्याचबरोबर आपला सुद्धा मान वाढत असतो. खरंच पाहुणे बा, चुकलं बा आमचं. कारण खरं मला वाटत होतं माझी मुलगी चांगल्या घरी पडली पाहिजे, चांगल्या मोठ्या श्रीमंताच्या घरी पडली पाहिजे, हाच विचार माझ्या मनात होता. पाहुणे बा, तुमचीच नाही तर बरेच जणांची अशीच परिस्थिती आहे. एखादं जर चांगलं स्थळ आलं, पैशावालं, खूप चांगलं श्रीमंत, तर मग तो मुलगा त्या मुलीला पसंत आहे की नाही याचा सुद्धा विचार करत नाहीत आणि पटकन संबंध करून टाकतात आणि लग्न उरकून टाकतात आणि मग आयुष्यभर तो ती मुलगी दुःखाच्या वाटेने जाते. आपल्याला वाटते की ती सुखात आहे, तिला सगळ्या पूर्व वस्तू असतात, सगळं काही सुविधा असते, पण ती मनातून खुश नसते. लग्नाचा संबंध जर म्हटलं तर मुला मुलीची पसंती आणि विचार जुळणं हे सर्वात महत्वाचे असते. पण आपण या गोष्टीला विचार न करता आपण बाकी इतरत्र सगळं पाहत बसतो. कित्येक गरीबाच्या घरात डोकून पहा, त्यांच्या घरच्या मुली सुद्धा आनंदात राहतात. हो बरोबर आहे पाहुणेबा, तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे. बघा मग ही जर अट तुम्हाला मान्य असेल तर मग हा करोडपती जवाई तुम्हाला मिळणार आहे, पैसेवाला जवाई हा संबंध तुमचा जुळणार आहे, जर ही अट तुम्हाला मान्य असेल तर. आणि जर ही अट मान्य नसेल तरी काही हरकत नाही, आमच्याकडे दुसरा सुद्धा एक मुलगा आहे जो तुमच्यासारख्याच परिस्थिती परिस्थितीमधला आहे की जो माणुसकीचा आणि तुमच्या मुलीला सुख आणि आनंदात ठेवणारा.
फक्त त्याच्याकडं मोठमोठे बंगले नसून एक छोटंसं मस्त घर आहे आणि सुखी समाधानी कुटुंब आहे. पाहुणे बा, तुमच्या बोलण्याने तर माझे सगळे डोळे उघडलेले आहे. मला जर बापाचा अधिकार मिळत नसेल तर मला असा करोडपती जवाई काही कामाचा नाही. असा संबंध मला नको आहे. मला माझ्याच परिस्थितीतला असा संबंध पाहिजे की जो माझाही सुद्धा मान राखेल, मी मानाने माझ्या जवयाची तर जाऊ शकेल, असा जवाई मला पाहिजे. झालं तर मग हा मुलगा तुम्हाला पसंत आहे ना? मुलगा माझ्या पसंती आहे, माझ्या मुलीच्या सुद्धा पसंत आहे. पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तर सांगितलेलं आहे एवढं मोठं श्रीमंत आहे घरी, आणि श्रीमंत घरी असल्यामुळे मला मग बापाच्या अधिकारानं राहता येणार नाही. त्यामुळे मग आता मग हा संबंध मला कसा करता येईल? खरं सांगू का पाहुणे बा, हा मुलगा श्रीमंत तर आहे, पण तुम्हाला जे मी सांगितलं की या मुलाचे दोन दोन तीन तीन बंगले आहे ते खोटं आहे, किंवा याची फॅक्टरी आहे म्हटलं ते सुद्धा खोटं आहे. म्हणजे मी काही समजलो नाही. म्हणजे हा मुलगा श्रीमंत आहे पण यांचे काही बंगले नाही असं नाही, म्हणजे हे कसं काय? जे ऐकलं तेच खरं आहे की याच्या घरी मोठमोठे बंगले नाही किंवा मोठ्या फॅक्टऱ्या नाही आहेत. हे तुमच्यासारख्या छोट्या कुटुंबातला आहे आणि याच्याकडे एक गाडी आहे आणि गाडी चालवून तो आपला उदरनिर्वाह करतो. तरी सुद्धा मी याला श्रीमंत का म्हटलं? कारण हा खरोखर श्रीमंत आहे. श्रीमंत म्हणजे याचे जे विचार आहे, याचं जे वागणं आहे, याच्यात जी माणुसकी आहे ती पैशाने सुद्धा विकत न भेटणारी अशी आहे. हो, तुमच्या मुलीचं आणि याचं एकमेकावर प्रेम आहे आणि दोघांना लग्न करायचं होतं, पण तुमची इच्छा होती की माझ्या मुलीला मी मोठे लोकांच्या घरी द्यावं, म्हणून तुम्ही अशा छोट्या कुटुंबाला नाही म्हणत होते. म्हणून मग यासाठी आम्ही ही आयडिया केली आणि हा सगळा खेळ रचला. हो, तुमची मुलगी तर मागच्याच महिन्यात याच्यासोबत पडून जायला तयार होती, पण यांनी तुमच्या मुलीला सुद्धा समजावलं की तुमच्या आई वडिलांचा बा विचार कर. ह्या सगळे असे चांगले विचार त्यांनी त्या तुमच्या मुलीला सांगितले आणि ते विचार बघूनच मग मी हा सो निर्णय घेतला आणि हा सगळं खोटापणाचा आव आणून तुमच्यापुढं हे सगळा खेळ सादर केला. हो, पैशावाले माणसं तर भरपूर भेटतात, पण चांगल्या विचाराचे दुसऱ्याचा सुद्धा विचार करणारे असे माणसं फार कमी असतात. पण त्या माणसाची ओळख माणसाला पटायला वेळ लागते. बघा मग, असा मोठ्या मनाचा आणि गरीब परिस्थितीचा असा जवळ जर तुम्हाला मान्य असेल तर मग टीके लावायला हरकत नाही, काही हरकत नाही. हा जवळ आम्हाला पसंत आहे. खरोखर तुम्ही आमचे डोळे उघडले. आता आम्ही कुंकाचा कार्यक्रम सुद्धा आमच्याकडेच करणार आहे आणि लग्न सुद्धा आमच्याकडेच करणार आहे. शिवाय नवरदेवाला ड्रेस, अंगठी आणि जमलं तर आम्ही गोप सुद्धा करू. तसं काही नाही पाहुणे बा, तुम्हाला जे योग्य वाटेल तेच करा आणि जशी परिस्थिती असेल तसं करा, पण लग्न हे तुमच्या हातून होणं, तुमच्याकडून होणं हे योग्य आहे. ठीक आहे, मग लावायची ठीक आहे. हो, लावा लावा.
चला बा मंडळी, अशा प्रकारे भानुदासचा संबंध जुळलेला आहे. आता लग्न कधी काढायचं काय ते आता नंतर बघू. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आता दोन तीन दिवस व्हिडिओ न आल्यामुळे तुम्ही नाराज झाले असाल, त्यामुळे आता नाराज न होता कमेंट करा नक्की आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. चला मग, भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.